कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
नगर शहर आणि जिल्ह्यामध्ये भारतीय दलित महासंघाची मोट बांधण्याचं काम वेगानं सुरू झालंय. महासंघाचे संस्थापक अध्यक्ष सुनील उमाप यांच्या मार्गदर्शनाखाली उत्तर आणि दक्षिण जिल्ह्यामध्ये पदाधिकाऱ्यांची नियुक्ती केली जाते आहे. याच मोहिमेअंतर्गत नुकतीच उत्तर नगर जिल्हाध्यक्षपदी हिनाताई उबाळे यांच्या वतीनं साहिल रामदास वैराळ यांची अहिल्यानगर तालुका अध्यक्षपदी निवड केली गेली आहे. या निवडीमुळे अहिल्यानगर शहर आणि जिल्ह्यामध्ये भारतीय दलित महासंघाचं काम अधिक जोमानं सुरू होईल. संघटनेच्या वाढीसाठी जोरदार मोर्चेबांधणी केली जाते आहे. गुरुवारी साहिल वैराळ यांना संस्थापक अध्यक्ष सुनील उमाप आणि मातंग समाज शिष्टमंडळाचे अध्यक्ष चंद्रकांत काळोखे यांच्या हस्ते नियुक्तीपत्र प्रदान केलं गेलं. साहिल वैराळ हे गेली अनेक वर्षांपासून सामाजिक क्षेत्रामध्ये सक्रिय असून त्यांनी तरुण आणि युवकांसाठी उत्कृष्ट काम केलंय. त्यांच्या याच कामाची दखल घेऊन भारतीय दलित महासंघानं त्यांना हे पद बहाल केलंय. या पदाच्या माध्यमातून त्यांनी आणखी जोमानं काम करावं अशा शुभेच्छा उमाप आणि काळोखे यांनी दिल्यात.
भारतीय दलित महासंघाच्या अहिल्यानगर तालुका अध्यक्ष साहिल वैराळ यांची निवड झाल्याबद्दल त्यांना पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. त्यांनी इथून माग समाजासाठी भरपूर योगदान दिलेलं आहे. त्यांनी घरचं न बघता समाजाचं काम बघितलेलं आहे व त्यांनी काही न जुमानता समाजासाठी धावपळ केलेली आहे व त्यांचे काम बघून त्यांना या पदासाठी नियुक्त केल्याबद्दल त्यांचे पुन्हा एकदा शुभेच्छा.
भारतीय दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष, आमचे परममित्र, समाजाचे ज्येष्ठ नेते सुनील भाऊ उमाप यांनी त्यांच्या संघटनेचा जो 10-12 वर्षापासून काम करतोय असा साहिल वैराळ याची नगर तालुका अध्यक्षपदी नियुक्ती केलेली आहे. त्याचं काम सर्वश्रुत आहे तालुक्यामध्ये. त्याला तालुका अध्यक्ष जरी नेमलेलं असलं तरी ऑलरेडी त्याचं काम संपूर्ण जिल्ह्यात आहे. आज सोशल मीडियाच्या माध्यमातून बरेचसे कार्यकर्ते आणि नेते जन्माला येत आहेत, पण साहिल सारखे कार्यकर्ते स्वतःची वेळ देऊन स्वतःचा कुठलाही आर्थिकचा विचार न करता माझा मातंग समाज जो गोरगरीब आहे, खिचपत पडलेला आहे, कष्टकरी आहे, दीनदुबळा आहे, अशा समाजासाठी मी प्रामाणिकपणे काम केलं पाहिजे, संघटन केलं पाहिजे, ही भावना उराशी बाळगून हा साहिल 10-12 वर्षापासून काम करतोय. त्याच्या यशाची दखल, त्याच्या कामाची दखल घेत सुनील भाऊ उमाप यांनी त्याला तालुका अध्यक्ष म्हणून जबाबदारी दिलेली आहे. तो तालुक्यातच नव्हे तर पुन्हा एकदा जिल्ह्यात जोमाने काम करेल अशी सगळ्यांची भावना आहे. त्याला खूप खूप शुभेच्छा दिलेल्याच आहेत, परंतु तो प्रामाणिक असल्यामुळे समाजाचं नक्कीच भलं करेल अशी खात्री आहे. आणि सुनील भाऊंची निवड तो सार्थ ठरवल्याशिवाय राहणार नाही ही मनामन खात्री आहे.
भारतीय दलित महासंघाच्या नगर तालुका अध्यक्षपदी आज साहिल वैराळ यांची नियुक्ती आज करण्यात आलेली आहे. आपल्या समाजाचे ज्येष्ठ नेते, समाजाचं भूषण आदरणीय चंदूभाऊ कळोखे यांच्या शुभ हस्ते आज त्यांना वैराळ याला या ठिकाणी नियुक्तीचं पत्र देण्यात आलेलं आहे. आणि या ठिकाणी आज तालुका अध्यक्षपदी, नगर तालुका अध्यक्षपदी त्यांची निवड झाल्याबद्दल आज सर्व समाजाच्या वतीने आज त्यांना सर्वांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि म्हणून त्या इथून पुढचं काम त्यांचं सामाजिक दृष्ट्या अतिशय चळवळीमध्ये सक्रिय राहो एवढी शुभेच्छा आज या ठिकाणी दिलेली आहे. आणि चंदूभाऊ काळोखे यांनी त्यांचा या ठिकाणी मान सन्मान केला आहे. योग्य माणसांची निवड केली म्हणून चंदूभाऊंनी सुद्धा खऱ्या अर्थाने या तरुणाचं कौतुक केलेलं आहे. आणि म्हणून असे तरुण पुढे येऊन खऱ्या अर्थाने समाजामध्ये प्रगती करण्याचं काम, अन्याय अत्याचार विरोधात लढण्याची ताकद या तरुणामध्ये तयार व्हावी म्हणून भविष्यामध्ये भारतीय दलित महासंघाच्या माध्यमातून मोठी चळवळ या ठिकाणी उभा करणार आहे.
यावेळी सागर उबाळे, हिनाताई उबाळे, रोहित जोशी, विलास ससाने यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.